आता अर्जुना, प्रसंगानुसार तुला खऱ्या निरिच्छ मनुष्याची लक्षणे सांगतो, ती लक्षपूर्वक ऐक. जो अंतर्यामी निश्चल व परमात्म्याच्या ठिकाणी तल्लीन तथापि बाह्यातकारी लोकाचाराप्रमाणे वागणारा, तसेच जो इंद्रियांना आज्ञा करत नाही, विषयांची भीती बाळगत नाही, ज्या ज्या वेळेस जी जी कर्मे करायची ती कर्मे टाकीत नाही, कर्मेंद्रियांकडून कर्मे होत असताना तो त्यांना आवरीतही नाही, पण त्यांच्या विकारांच्या अधीनही होत नाही, तो वासनेने आकळला जात नाही, त्याच्या मनाला मोहाची बाधा होत नाही. कमळाचे पान जसे रात्रंदिवस पाण्यात असून पाण्याने भिजत नाही, त्याप्रमाणे संसारामध्ये राहून तो इतर जनांसारखा दिसतो, ज्याप्रमाणे पाण्याच्या संगतीने सूर्यबिंब पाण्यात दिसते, त्याप्रमाणे वरकांती पाहता तो मनुष्य साधारण दिसतो, बाकी निश्चयाने त्याची आत्मस्थिती ओळखता येत नाही. अशा गुणांनी जो युक्त असेल, तो निरीच्छ असेल, तोच योगी, तोच मुक्त असे तू समज. अर्जुना, तोच योगी व तोच जगात स्तुतीस पात्र आहे. म्हणून तू असा हो असे मी तुला म्हणतो. तू आपल्या मनाला आवरून धर व अंतर्यामी स्थिर बुद्धी हो, मग कर्मेंद्रिये खुशाल आपापले व्यापार करोत. म्हणून कर्मरहित होणे हे या संसारात शक्य नाही. मग शास्त्रविरुद्ध आचरण का करावे याचा विचार कर. म्हणून जे जे योग्य व समयानुसार प्राप्त झालेले कर्म असेल ते ते तू निष्काम बुद्धीने कर. अर्जुना, आणखी एक कौतुक तुला माहित नाही, ते हे की निष्काम बुद्धीने केलेले हे कर्म कर्मापासून म्हणजे संसारापासून सोडवणारे होते. पहा, अधिकाराप्रमाणे स्वधर्माचे आचरण जो करतो तो त्या आचरणाने निश्चितपणे मोक्ष पावतो. बाबा रे, आपल्या धर्माप्रमाणे आचरण करणे हाच नित्य यज्ञ आहे असे समज. म्हणून त्याप्रमाणे वर्तन केल्यावर त्यात पापाचा रिघाव होत नाही. प्राणी जेव्हा हा स्वधर्म टाकतात किंवा वाईट कर्माच्या ठिकाणी प्रवृत्त होतात तेव्हाच जन्ममरणाच्या फेऱ्यात पडतात. म्हणून स्वधर्माप्रमाणे आचरण करणे हाच अखंड यज्ञ आहे असे समज. आणि जो पुरुष हा यज्ञ करतो त्याला काही सुद्धा बंधन होत नाही. हे सर्व जग कर्माने बांधले जाऊन ते स्वकर्माला चुकले, म्हणूनच मायेच्या पाशात गुंतले आहे. पार्था, आता तुला मी याविषयी एक कथा सांगतो, ज्यावेळेस ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली.